कार्यकर्त्याच्या खरंतर सामान्य माणसाच्या विचाराची आहे इथे जे आ, ते काम करताना एखाद्या जाती आणि धर्माचा झेंडा घेऊन कुठलं म्हटलं तर कार्यकर्ते असंख्य भेटू निवड सेवा आणि सेवा हे काम करणारा कार्यकर्ता भेटत नाही आणि असा कार्यकर्ता महाराष्ट्रात आम्ही कमवणार त्या कार्यकर्त्याचा सन्मान व्हावा कारण त्याच्याशिवाय पक्ष नाही आणि पक्ष जर मोठा करायचं तर कार्यकर्त्याशिवाय दुसरा पर्याय नाही आणि ते आम्ही ओळखलो दिवसांदिवस हा जो पुरस्कार आहे अतिशय मोठ्या प्रमाणात निवळ पुरस्कारापुरतं नाही तर त्या कार्यकर्त्याचं आयुष्य जे पणाले लागलं ते सुद्धा त्याला सांभाळण्याचं काम सुद्धा केलं जाईल आणि मला असं वाटतंय का सरकार दरबारी निवड कार्यकर्त्यासाठी सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी एखादी योजना असली पाहिजे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले असतात ज्यांनी प्रचंड काम सभेचं केलं असं एक कार्यकर्त्यांसाठी योजना असणं गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात आम्ही करतो नाही लाडका कार्यकर्ता था। हे चांगला शब्द आहे आजकाल लाडक्या बहिणीला एकवीस हजार देणार एकवीसशे देणार होते पण ते पंधरा हजार आता लाडका शब्द सरकारले खडू वाटून राहिला लाडक्या बहिणीवरही नजर नाही आणि लाडक्या शेतकऱ्यावरही हो बारामती मधून आंदोलन सुरू करताय नेमकं त्या आंदोलनाची रूपरेषा कशी असणार आहे किती तारखेला आंदोलन असणार आहे कोणत्या भूमिकेवर तुमचा आंदोलन असणार आहे आम्ही सांगितलं का कर्जमाफी असेल दिव्यांगाचं सहा हजार रुपये मानधन असणार त्यांनी जे काही संकल्प केला होता भाजपचा का हमी भावाला जे काही हमी भाव आहे त्याला वीस टक्के आम्ही अधिकचं अनुदान देईन म्हणजे बोनस देऊ याही पूर्तता त्यांनी केली पाहिजे मच्छीमार आहे भेंडबाळ आहे आणि मजूर आहे मजुरासाठी एकही योजना असे नाही शेतीमध्ये शेतात काम करणारा बद्दल म्हणजे गावात जर शेतकरी मरण पावलं आपलं तर त्याला पैसे मिळतात तर मजुराला ते भेटत नाही तर मजुराचं एक स्वातंत्र्य महामंडळ असलं पाहिजे आणि युवकांना जेपर्यंत रोजगार नाही तोपर्यंत भत्ता दिला पाहिजे या मागणीसाठी आम्ही बारामतीवरून त्याची सुरुवात करतो कारण अर्थ खातं बारामती आहे आणि ते म्हणतात अर्थ नाही आहे तर त्यांना आम्ही सांग अर्थ कसा निर्माण केला जातो आणि आमच्याजवळून घेतलेले पैसे किमान आम्हाला परत जरी केले तरी आमचं सगळ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं पस्तीस चाळीस हजार कोटी पण पाहिजे आणि पस्तीस चाळीस हजार कोटी रुपये कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगाच्या मानधनासाठी जास्तीत जास्त एक हजार कोटीची गरज आहे मेजर मागणीसाठी जास्त पैशाची गरज नाही पण सरकार का नाही म्हणतं याच्यासाठी हे आंदोलन दोन जूनला हे आंदोलन सुरू होईल दोन जूनला तीन जूनला दोन जूनला रात्री आमचं सकाळी सभा चार पाच वाजता सभा बारामतीत होईल तिथून आम्ही रात्री मुक्काम करणार आहोत हल्लेदेवकरांच्या गावात तीन तारखेला पंकजाताई मुंडे चार तारखेला बाळासाहेब पाटीलचे सहकार मंत्री आहे आणि पाच तारखेला संजय भाऊ राठोड सहा तारखेला अभिषेक दे ना ना दिले नागपूरला आम्ही पूज करू तिथं आमचा मुक्कामी आंदोलन राहील ते देवेंद्रजी फडणवीस यांच्या घर असतात वाजव लावलं तर कोरोनात जाण्यासाठी यांना यासाठी आम्ही आहोत त्यांनी जे बोललं त्याची आठवण वाद आणि ते विसरले सध्या त्यांनी दिलेला केलेला संकल्प पूर्ण विसरलेला आहे आणि बावनकुळे असं म्हणतात का आम्ही कर्जमाफी आमच्या पाच वर्षात कधीही करू म्हणजे अशा प्रकारचं सरकारला फसवण्याचं काम जनतेला फसवण्याचं काम सरकार करत तर वेळ पडली तर गुन्हे सुद्धा आम्ही दाखल करू कोर्टात पाकिस्तानला म्हणता तुम्ही माझं असं मत आहे का आता जर एवढ्या सगळा प्रकार होत आणि नेहमी नेहमी पाकिस्तानचा वार सुरू असतो तर त्याच्यासाठी कायमचं दुखणं बंद केलं पाहिजे जसं इंदिरा गांधीनं बांगलादेश वेगळा काढला जसा पाकिस्तानच भारतात घ्यावा त्यासाठी जर तुम्हाला सैनिक कमी पडत असेल तर जनतेचं काय भोला होणार आहे त्यांचं भोला होणार है राष्ट्रवादी कधी अलग होते मला एक सांगा पवार साहेब अजितदादा अलग होते आज आहे का ते एकत्रच होते ते एकत्रच होते आता फक्त ते मीडियावर नव्हते किंवा लोकांसमोर नव्हते आणि यांना एकत्र झालं काय आणि हे समोर आले काय सामान्य माणसावर काय फरक पडणार का मला आता ते काळ्या मजिदीचे जुने लोक आम्हाला भेटले त्यांनी पण कागदपत्र दाखवले काही ठिकाणी त्यांनी बेपत्ता लिहिलेला आहे ते लोक जिवंत आहे पण त्याच्या रेकॉर्डवर बेपत्ता दाखवले जे लोक भेटले ते काही चुकीचं सांगत आहे एकंदरीत प्रथम दर्शनाचं दिसतंय आणि कोर्टात केस चालू आहे तिथं त्यांनी लढावं बोलला दोन गट पडल्याचं उघड उघड दिसत आहे हे सोलापूर तर शकतात मात्र पदाधिकाऱ्यांच उघड पडलेले गट पडणं हे चांगली गोष्ट आहे पण ते निवारण त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट पडत नाही असं नाहीये तुमच्यातही गट आहे गट नाही असं नाहीये पण ते गट निवारले गेले पाहिजे सामान्य माणसासाठी गट, गट सोडून तो उभा राहिला पाहिजे आणि ती क्षमता आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे गट पडल्याची चिंता नाही त्यांनी सामान्य माणसाने दूर करू नये एवढीच चिंता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक गट म्हणून दिसतील आपल्याला बिलकुल एकत्र होऊन सगळे लढेल ताकदीनं लढेल आणि लढणं निवडणूक लढणं हा आमचा प्राथमिक स्वभाव नाहीच आहे आम्हाला सामान्य माणसासाठी लढणं जे अजून काही निश्चित आहे जिथं आमचे कार्यकर्ते निवडून येईल त्या त्या ठिकाणावरून आपण पद्धतीने जाऊ आपली कार्यकर्त्यांच्या हातात पद लागलं पाहिजे त्याला काही काम खर्च आलं पाहिजे आणि संघटना मजबूत झाली तर लोकांचा आवाज मजबूत होईल मोठा होईल हो तुम्ही स्वतःला दाढीवाला म्हणलंय आणि त्या दोन बिगर दाढ्यांवर भारी पडणार आहे म्हणलाय त्याचं थोडंसं विश्लेषण करा की कसं म्हणजे भारी पडणार एक दाढीवाला दोन बिगर दाढीवले आणि एक दाढीवाला थोडस नाही आता मला वाटतं याचं विश्लेषणामध्येच माझ्या सांगण्यात एक भरपूर गोष्ट गेलेली आहे त्याचं वेगळं विश्लेषण करायची गरज नाही आणि दाढीवाला भारी पडलाच होता आता हा दाढीवाला भारी पड आज सर हे पुऱ्या महाराष्ट्रातच वर्चस्व आहे आम्ही सोलापूर मध्ये सुद्धा मी सांगतोय सोलापूर असेल लातूर असेल अ आता आमची लातूर मध्ये नगरपालिका आहे पूर्ण सुद्धा आमच्या जवळ आहे शाकूरला त्यांना ते अमरावती पुरत मर्यादित नाही सगळ्या इकडे लढू माझं असं म्हणणं आहे का लढण्यापेक्षा कशासाठी लढत महत्वाचं घेऊ ना जशी जशी भाऊ सकाळी जे आहे ना संजय राऊत यांनी पत्रकार परिषदे आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत पाकिस्तानची युद्धा ह्याच्यामध्ये नाव खूप आहे ते काय सरपंच नाही आहेत आमच्या जा युद्धामध्ये त्यांनी नाक नये असं त्यांनी म्हटलंय तुमचं काय मत नाही आता हा मोठा तर चिंतेचा विषय आहे युद्ध पाकिस्तान आणि भारताचं होतं आणि ते अतिरिक्याच्या ते काश्मीरच्या संबंधित नव्हतं मुळात अतिरिक्याने वार केला त्याच्यावर हा वार झाला आणि ते हा विषय ट्रम्प काश्मीरवर घेऊन जात असतो तर आमच्यासाठी विदेशी धोरण जे होतं जेवढे मोदीजी फिरले ते आता खरंतर पैसे वसूल करावं लागेल असे असतात कारण त्यांनी जेवढे देश फिरले तेवढ्या देश देशातून एखाद्या देशानं तरी पाठिंबा उघडपणे द्यायला पाहिजे होता जसं चायनानं चीननं आम्ही पाहिजे पाकिस्तानने उघडपणे पाठिंबा पण आम्हाला एकही देश पाठिंबा देऊ शकला नाही आमचं विदेशी धोरण यावरून किती फिला हे स्पष्ट दिसतं मोदीजींना आम्हाला विनंती आहे की या फिरा जरूर पण आपले लोक करू नये जसं हिंदुस्तान जिंकला तसं जे जिंकायला पाहिजे होतं पण तसं काही दिसलं नाही पैसा परत केला पाहिजे